आता हे आम्ही काजू फ्राय केले आहेत. आता हे काढून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आम्ही आता कांदा कट केलेला फ्राय करायला टाकते. आता कांदा ब्राऊन झालेला आहे, त्यामध्ये आपण आता घालूया टोमॅटो.
टोमॅटो धुवून बारीक
टोमॅटो धुवून बारीक कट करून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण कढीपत्ता निसलेला आहे, तेजपान,
दालचिनी, लसूण,
दालचिनी, लसूण,
अद्रक,
लसूण, अद्रक आणि खडा मसाला हे सर्व काही टाकणार आहे.
खडा मसाला,
ह्याच्यामध्ये आता टोमॅटो फ्राय झाला आहे. आता आपण हा खडा मसाला टाकूया. मिक्स करा, मिक्स करा, मिक्स करा. आता ह्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकूया. मिक्स करा. आता आपण गॅस बंद करूया.
मसाला थंड होण्यासाठी ठेवूया. पण आता थंड
ह्याला थंड झाल्यावर ग्राइंड करूया. हे काजू थोड्या वेळेपूर्वी भिजत ठेवले होते. आता ते पण आपण मसाल्यासोबत ग्राइंड करणार आहोत. हे ग्राइंड केलेलं आहे. आता आपण त्याला
करणार आहोत.
एकाच कढईमध्ये आपण बनवणार आहोत. त्याच्यात आता आपण तेल टाकतो. ह्या भाजीसाठी जास्त भांडे सुद्धा लागत नाही. आता आपण ह्याच्यामध्ये आता आपण थोडीशी हळद टाकूया. आता ह्याच्यामध्ये आम्ही चटणी टाकूया.
कोल्हापुरी चटणी 1 चमचा टाकलेली आहे.
ही चटणी आम्ही बनवून घेतो.
त्याच्यामध्ये आपण मसाला ग्राइंड केलेला टाकूया.
आता आपण त्याच्यामध्ये टाकू 1 चमचा धना पावडर.
मसाला तेल सुटेपर्यंत आपण फ्राय करूया.
मिक्स करूया. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकूया.
थोड्या वेळ
आता ह्याच्यामध्ये आपण थोडीशी घालूया कस्तुरी मेथी.
ही घरी बनवलेली आहे, छान लागते.
कस्तुरी मेथीमुळे टेस्ट छान लागते. आता त्याच्यामध्ये आपण घालूया चवीनुसार मीठ. आता हे फ्राय केलेले काजू, कॅशूनट. आता ही आपली काजूची भाजी तयार झाली. ही भाजी टेस्ट करून बघा. बाय.
तुम्ही पण घरी ट्राय करा.
आणि बनवा. तुम्ही पण घरी ट्राय करून बघा. खूप सोपी रेसिपी आहे. Bye bye.